सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
खेड तालुका खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीचं बिगुल वाजल्यानं माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांना पुन्हा एकदा खिंडीत गाठण्यासाठी तालुक्यातील विरोधक एकत्र येणार का असा प्रश्न चर्चिला जातोय. बाजार समिती आणि विधानसभा निवडणुकीनंतर खेड तालुका खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत देखील मोहिते गटाला घरचा रस्ता दाखवण्यासाठी सहकारातील सातकर टाकळकर गट आणि विद्यमान आमदारांसह सर्व विरोधक एकत्र झाल्याचं दिसून येतंय. तर बाजार समिती आणि विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाचे उट्टे काढण्यासाठी माजी आमदार दिलीप मोहिते पाटील गट सर्व तयारीनिशी सज्ज झाला असून या निवडणुकीत काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे. बाजार समिती सभापती आणि उपसभापती निवडणुकीत विरोधकांनी मोहिते पाटील यांचे संचालक फोडून तालुक्याच्या राजकारणात मोठा भूकंप घडवून आणला होता. त्याचे पडसाद विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळाले. बाजार समितीत झालेल्या राजकारणाचा राग डोक्यात ठेवून मोहिते पाटील यांनी खरेदी विक्री संघावर प्रशासक नियुक्त केल्याची भावना विरोधकांच्या मनात होती. यामुळेच या नियुक्तीच्या विरोधात न्यायालयात जाऊन खरेदी विक्री संघाची देखील निवडणूक घेण्यास सहकार विभागाला भाग पाडलं. यामध्ये मोहिते पाटील गट राज्यात सत्ता असल्यानं काहीसा गाफील राहिला. आता खरेदी विक्री संघासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. अनेक इच्छुकांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात केली आहे. खेड तालुक्याचा कोणताही आमदार होऊ द्यात, सहकारी संस्थांवर सत्ता मात्र साहेबराव सातकर गटाचीच राहिली आहे. माजी आमदार नारायण पवार यांनी देखील सातकर गटाच्या सहकारातील वर्चस्व मोडून काढता आलं नाही. मोहिते पाटील पवार यांच्या विरोधातील गट म्हणून सातकर गटात सहभागी झाले आणि आमदारकीसोबतच जिल्हा बँक, बाजार समिती, खरेदी विक्री संघ, दूध संघ आणि स्थानिक स्वराज्य संस्थांवर आपलं वर्चस्व निर्माण केलं. काही महिन्यांपूर्वी मोहिते पाटील यांच्या वर्चस्वाला सुरुंग लावण्यासाठी तालुक्यातील सर्व विरोधक एकत्र आले. बाजार समिती विरोधकांनी ताब्यात घेतली. विधानसभा निवडणुकीत देखील मोहिते पाटील यांचा पराभव झाला, परंतु आता मोहिते पाटील गट पुन्हा सक्रिय झालाय. बाजार समिती आणि विधानसभा निवडणुकीचा वचपा काढण्यासाठी हा गट सज्ज झाला आहे.